नमस्कार सर.
हां, नमस्कार नमस्कार, बोला.
मागील व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 80% भागामध्ये उघडीप राहणार आणि 20% भागामध्ये पाऊस होणार.
हं, हं.
तर त्या प्रमाणामध्ये 80% भागामध्ये उघडीप आहे आणि 20% भागामध्ये पाऊस झालेला आहे.
हं, हं, हं.
पण आता शेतकरी चिंतित आहे, जे ज्या भागामध्ये पाऊस नाही झाला, समजा 80% भागामध्ये, तर त्यांचं कसं राहणार सर आता पुढील अंदाज?
हं, हं, हं. खरं तर पाहायला गेलं तर मला एक पहिला एक प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला होता, साहेब तुम्ही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून कधीच जय शिवराय म्हणत नाहीयेत आणि तुमच्या लाईव्हला तुमच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी जय शिवरायशिवाय तुम्ही लाईव्ह सुरू करत नाही.
हां हां.
तर त्या त्या सगळ्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम माझा जय शिवराय.
जय शिवराय, जय.
आणि तुमचा जो प्रश्न आहे 80% भागांना मी उघडीप सांगितलं त्या पद्धतीने पडले आणि 20% भागांना पाऊस आलटून पालटून, कारण 20% भाग म्हणजे काही मोठी कंडिशन नसते, मोठा भाग नसतो. तर अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे.
हां, बरोबर.
नाशिक असेल, नंदुरबार असेल, इकडे चंद्रपूर, गोंदियाच्या बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आता आजची कंडिशन 12 सप्टेंबरची डेट आहे. आज अकोल्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस दुपारनंतर कोणत्याही क्षणी होईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या मोजक्या भागांमध्ये सर्वदूर पाऊस नाही, एका दोन ठिकाणी तुम्हाला ते धारा उतरताना दिसतील. आणि आजच्या डेटला सकाळून दुपारपर्यंत काही ठिकाणी ढगांची गर्दी वाढेल दिसेल, पण ते वाऱ्यामुळे थांबणार नाहीत. वारे म्हणजे हाय प्रेशरचं प्रमाण अरबी समुद्रात अजूनही क्रिएट आहे. एकीकडे हाय प्रेशर जर असलं, दुसरीकडे LP condition बनते. ती LP condition तुम्ही पाहताय. भारताच्या उत्तर भागामध्ये, उत्तर राज्यामध्ये सध्या सक्रिय असलेला पाऊस चालू आहे. तर या पाठोपाठ दुसरं लो प्रेशरसुद्धा ओडिसा लगत बंगालच्या खाडीमध्ये बनत आहे.
हां, बरोबर.
त्याचा प्रभावही छत्तीसगड, ओडिसा आणि MP मध्ये बरसणार आहे आणि त्याचा थोडीशी लेअर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपामध्ये पाऊस पडणारी आहे. तर सांगायचं म्हणलं दादा, तर आपल्या परिसरामध्ये जालना असेल, नाशिक क्षेत्र असेल, धुळे, नंदुरबार, उत्तर महाराष्ट्रातला बराचसा भाग आणि विदर्भाचाही बराचसा भाग स्थानिक वातावरण तयार होऊन पडणारा पाऊस जो आहे तो 15-16च्या डेटमध्ये येतोय, म्हणजे येत्या 72 तासामध्ये सक्रिय होणार आहे.
हां हां हां.
पण तुम्ही जी चिंता व्यक्त केली, पाण्याचा प्रश्न आहे, पाणी देण्याची वेळ आली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना माल सुकतायत, तेवढी चिंता तो मिटवेल याची गॅरंटी नाही आहे.
हां, बरोबर.
कारण की हे सिस्टम जे आहे हे भाग बदलत आहे आणि 25%ची कवरिंग आहे.
हं.
कवरिंग म्हणजे 25% भाग घेऊ शकतो महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणचा विचार केला तर.
हं, हं.
आणि सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या वतीने तुम्हाला मी विचारणार आहे, जर निसर्गाने तुम्हाला पाणी देण्यापुरतं पाणी दिलंय तर पावसाच्या अपेक्षेवरती आपण दरवर्षी राहतो की आता पाऊस जर पडला तर पाणी द्यायची वेळ येणार नाही, पाणी द्यायची गरज पडणार नाही, पण पाणी द्या.
हं.
जर लयच माल सुकत असेल पावसाच्या आशेवरती राहू नका. आणि पाणी दिल्याच्या नंतरही पाऊस पडला तर नुकसान एवढं काही होत नाही आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की पाण्याच्या भरोश्यावर राहून जर आपल्या गावांना पाऊस नाही पडला तर आपली चिडचिड होते आणि आपण चुकीची कमेंट करतोय आणि सर्वदूर पाऊस पडणारा पाऊस ह्या आठवड्यामध्ये नाही आहे, हे देखील आपण व्यक्त करतोय.
हां. हां.
आता दुसरा प्रश्न तुमचा.
तर सर, काही शेतकरी मित्रांचे कमेंटसुद्धा आहे, तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहे. तर पहिल्या मित्रांची अशी कमेंट आहे की इंदापूर तालुक्यातील पाऊस आहे की नाही?
इंदापूर तालुका जर पुणे परिसर असेल तर यांच्या भागातल्या शेतकऱ्यांना माझा सल्ला असेल, तुमच्या भागाकडे पाऊस आहे पण कशा पद्धतीने पडतोय की तो मोजक्या आणि तुरळक ठिकाणी पडतोय.
हं,
पुणे जर शहर परिसर बघितला तर तुम्हाला येणाऱ्या परतीच्या मान्सूनपर्यंत वेटिंग करायची आहे.
हं,
तुमच्या भागांमध्ये येणाऱ्या 21-22 पासून ते 25च्या काळामध्ये पाऊस होणार आहे आणि तो सुद्धा प्री मान्सून म्हणजे परतीचा प्रवास असल्यामुळे तो भाग बदलत पडणार आहे.
हं.
पडताना तो 4-5 दिवसाचा असल्यामुळे तो कव्हरिंग करेल तुम्हाला एक किंवा 2 दिवसात तो पाऊस होईल त्या काळामध्ये. पण तोपर्यंत पिकं पाण्याला असेल तुमचं पाणी देण्याचं काम चालूच ठेवा. पाऊस हा एकदमच तुमचा गॅरंटी नाही आहे.
हां
मात्र तुम्हाला एवढं आश्वासन देतो की मान्सून परतीचा हा 2 टप्प्यामध्ये आहे. त्याचे 2 टप्पे का आहेत? कारण की कोणताही आगमनाचा काळ असेल किंवा परतीचा काळ असेल त्याला अडथळे असतात. तर त्याचा अडथळा असल्यामुळे त्याचं जाणं पूर्णपणे होत नाही पहिल्या टप्प्यामध्ये. त्यामुळे 2 टप्पे आहेत. एक पहिला टप्पा सप्टेंबरच्या ह्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आणि दुसरा टप्पा ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये.
हां हां. आणि सर दुसऱ्या मित्रांची कमेंट अशी आहे की सोलापूर जिल्ह्यात पाऊस आहे का?
सोलापूरचं चित्र बघायला गेलं तर कानेकोपरे तो घेतच चालतोय. पण आता सोलापूरची परिस्थिती, इंदापूरची परिस्थिती आणि तुम्ही पंढरपूरचा जरी कोणी विचारत असाल तर पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राची परिस्थिती मी जे सांगितलं आहे इंदापूरला सेम त्या कंडिशनमध्ये आहे.
हं. हां हां. आणि सर तिसरी कमेंट आहे, नाशिक सांगा सर 20 तारखेपर्यंत.
नाशिकचा विचार केला म्हणा मित्रा, तर तुमच्या भागातली कंडिशन 20 तारखेपर्यंत स्थानिक रूपातली आहे आणि स्थानिक रूपातला पाऊस तुमच्याच गावात पडल्याची शाश्वती नाही आहे.
हां हां
पण नक्कीच तुम्हाला 15-16ला काही ठिकाणी थोडा समाधानकारक पाऊस होण्याची गॅरंटी आहे आणि तो सुद्धा 25% व्याप्ती असल्यामुळे आणि आपलं पिकांचं पाणी देण्याचं काम चालूच ठेवायचं आहे.
हां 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 हां. आणि सर अशी पाचवी कमेंट आहे की नगर जिल्ह्यासाठी काय गुड न्यूज आहे?
नगर जिल्ह्यासाठी गुड न्यूज तीच परतीच्या पावसाची असेल तोपर्यंत तुम्हाला पिकांना पाणी द्यावंच लागणार आहे. आणि विशेष म्हणजे स्थानिक रूपाचं वातावरणाचं जे रूपांतर आहे हे बनत जाणार आहे. त्यामुळे तुमची जी पाण्याची जी पातळीची जी अपेक्षा होती ती येत्या 3 ते 4 दिवसामध्ये एक स्थानिक रूपामध्ये वाढेल, कारण की आता जायकवाडी पूर्ण भरलेल्या आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पाण्याचा निचरा वगैरे झालेला आहे, त्यामुळे ते वाढणार आहे. पण परतीच्या पावसामध्ये तुमचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि तोही 2 टप्प्यात मिटेल.
हं,
उद्याच्या शेतकऱ्यांना, एक 13 तारीख आहे उद्याची, मला बऱ्याच शेतकऱ्यांचे गणेशोत्सवांचे कार्यक्रमाचे देखील फोन आलेत. काही काही त्यांचा कार्यक्रम ठेवायचा म्हणतात, काही अमुक वगैरे गोष्टी करायचं म्हणतात. तर सगळ्यांना माझा एक विशेष सल्ला असेल उद्याच्या डेटसाठी.
हं, हं, हं.
उद्याचं वातावरण हे पूर्णपणे क्लिअर आहे. सोलापूर, सांगली, नांदेड, अकोला, अमरावती, त्याचबरोबर जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि नगर परिसर या भागातील धाराशिव पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांनी आपले कुठलेही संध्याकाळी 11-12 वाजेपर्यंत जरी केले ते सुखरूप पार पडतील असा अंदाज आहे.
हां. हं.
त्या शेतकऱ्यांना ह्या मार्फत देखील तुम्ही अंदाज द्या किंवा तुमच्या थंबनेलवरती देखील उद्या क्लिअर वातावरण आहे असं त्यांना हे सांगा.
बरं.
पण मध्ये संध्याकाळच्या वेळेला दक्षिण भागाकडे आणि उत्तर भागाकडे एक लेअर बनणार आहे, त्यामुळे त्या भागातलं वातावरण बिघडणार आहे.
हं,
त्या शेतकऱ्यांसाठी हा सल्ला नाही आहे.
हं.
आणि सर, पालघरमध्ये पाऊस होईल का?
पालघर, मुंबई, ठाणे परिसर ना, त्यांच्यासाठी 13 तारीख 14 तारीख आहे पावसाची आणि त्याचबरोबर रविवार आणि शनिवारसुद्धा आहे.
हं. हं.
पण या भागामध्ये पाऊस भाग बदलत असेल आणि विशेष म्हणजे जो काही नाशिकचा उत्तर दक्षिण भाग आहे त्यांना रविवारी म्हणजे 15-16 तारीख आपण पहिलेही सांगितले त्या तारखेला तो पाऊस आहे. तो पाऊस भाग बदलत राहील, त्यामुळे सगळीकडे पडेल याची आशा नाही आहे.
हं. आणि सर, लातूरमध्ये परतीचा पाऊस कसा असेल? आमला पाऊस नंबर
लातूरचा पाऊस हा थोडा लेट येईल ह्या मराठवाड्याच्याही भागाच्या तुलनेमध्ये, कारण की लातूरचा दक्षिणेकडील भाग पावसापासून बराचसा वंचित आहे.
हं.
निलंगाचे काही मोजके ठिकाण वगैरे तर पाऊस अजूनही समाधानकारक नाही आहे.
हं. हां.
तर अशा शेतकऱ्यांना परतीचा पाऊस साथ देणार आहे आणि येणाऱ्या 22-23ला तुमचा पाऊस सक्सेस होणार आहे.
हां. आणि सर, इकडे आपण अकोला, वाशिम, अमरावती पाहायला गेलो, तिकडलं कसं राहील सर? कारंजा लाड?
कारंजा लाड परिसरामध्ये आणि तुमच्या अकोला वगैरे परिसरामध्ये स्थानिक रूपाचा पाऊस आहे रविवारी सुद्धा.
हं, हं.
आणि आजची कंडिशन सांगायची तर एवढं मोठी काही कंडिशन नाही, उद्याची कंडिशन मोठी काही नाही आहे.
हं, हं.
पण ह्या भागांमध्ये स्थानिक वातावरण होऊन एक दोन ठिकाणीच पाऊस पडेल. एक दोन ठिकाणी सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. जर एखाद्या तालुक्यामध्ये 100 गाव असतील तर या 100 गावापैकी 5-2 गावांनाच पाऊस पडेल, तो दिसणार पण नाही काही काही ठिकाणी. तर अशा परिस्थिती आहे.
हं, हं.
पण काय होतंय, आपण पाऊस नाही म्हटलं 100 ते 90% भागांना, त्यातल्या एखाद दोन गावांना पडला तर तिथं म्हणतात आमच्याकडे भरपूर पाऊस झाला आणि तुम्ही नाही म्हटले होते. पण तो असा विचार करत नाही की 100% 100 गाव हे अजून तुमच्या एकट्याच्या पावसाने समाधानकारक होत नाही आहे.
हां, बरोबर आहे. हं, हं.
त्यामुळे ही टक्केवारीनुसार तुम्हाला अंदाज आता हळूहळू समजायला लागेल.
आणि सर, आता जोरदार पाऊस म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस कधी सक्रिय होणार आहे?
तो आपण सांगितलेलंच आहे 22 आणि 24च्या काळामध्ये 20 पासून त्याची निर्मिती सुरू होते.
हां, हां.
हो,
ओके, ओके. धन्यवाद सर.
धन्यवाद.